नमस्कार मंडळी, संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवणारी एकमेव हास्याची राणी म्हणजेच निर्मिती सावंत. कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक या मालिकेमुळे निर्मिती सावंत घराघरात जाऊन पोहोचल्या. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, खासकर वृद्धांच्या मनात त्यांनी आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. नाटक, सिनेमामधून त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. झिम्मा या गाजलेल्या सिनेमातून निर्मिती सावंत यांनी स्वतःची वेगळी छाप उमटवली. निर्मिती सावंत यांचे खरे नाव खूप कमी लोकांना ठाऊक आहे. त्यांचं खरं नाव मधुमती देसाई असं आहे. त्यांनी नाव का बदललं यावर त्यांनी एका मुलाखतीत भाष्य केलं होतं. त्यांना लहानपणापासूनच अभिनय करण्याची आवड होती, पण ते त्यांना बाबांना आवडत नव्हते. त्या एका नाटकात बाबांना फसवून काम करू लागल्या. त्या नाटकाची निर्मिती दिग्दर्शक त्यांचे होणारे पती करत होते. बाबांना कळू नये म्हणून त्यांच्या पतीने त्यांचे नाव बदलून निर्मिती सावंत हे नाव दिलं आणि आता त्या त्याच नावाने ओळखल्या जातात. निर्मिती सावंत पूर्ण जगाला हसवत आहेत, पण या हसण्यामागे त्यांच्या मनात खूप काही दुःख साठून बसलेलं आहे. तर निर्मिती सावंत यांचे पती कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. निर्मिती सावंत यांच्या पतीचे नाव महेश सावंत असं आहे. त्यांचे निधन झाले असून निर्मिती सावंत यांनी एकट्याने आपल्या मुलाचा सांभाळ केला. निर्मिती सावंत यांच्या मुलाचे नाव अभिनय सावंत असं आहे. तो देखील एक उत्कृष्ट कलाकार आहे. निर्मिती सावंत याच्या मुलांचे लग्न झाले असून त्याच्या पत्नीचे नाव पूर्वा असं आहे. ती देखील एक डूडल आर्टिस्ट आहे. पूर्वा ही सोशल मीडियावर सक्रिय असून तिच्या प्रोफेशनल लाईफसोबतचे पर्सनल घडामोडी ती शेअर करत असते. या सासू सुनेचे नाते खूपच प्रेमळ आहे. बारा वर्षानंतर डेट केल्यानंतर या दोघांनी प्रेमविवाह केला आहे. त्यामुळे निर्मिती सावंत यांना आपल्या सुनेचा स्वभाव पहिल्यापासूनच माहीत होता. एवढंच काय तर त्यांच्या सुनेची आई देखील निर्मिती सावंत यांना मम्मा याच नावाने हाक मारते. निर्मिती सावंत जेवढी आपल्यासाठी प्रेमळ आहे तेवढीच ती तिच्या नातेवाईकांमध्ये देखील तेवढीच प्रेमळ आहे. तर मंडळी, निर्मिती सावंत यांची पूर्ण फॅमिलीविषयीची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.